श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आता लवकरच आषाढ महिना संपणार आहे आणि आषाढ महिना संपण्या अगोदरच आपल्याला एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. म्हणजे बघा, पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि पंचवीस जुलैच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आपल्याला अशा दोन ठिकाणीही दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. यामुळे घराची प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या घरातील कायमचा पितृदोष, वास्तुदोष संपूर्ण नष्ट होईल. मुलांची, घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. अखंड लक्ष्मी धनधान्य घेऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आषाढ महिना संपण्यापुर्वी घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये आपण सवासण पूजन करतो, सवासणी जेवण करतो. तर आषाढ महिन्यामध्ये आपण श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा विशेष सेवा उपासना करत असतो. तसेच आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासाला सुद्धा सुरुवात होत असते आणि याच महिन्यामध्ये देवशयनी एकादशीपासून श्रीहरी भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि याच कालावधीपासून चातुर्मासाचा काळ हा चालू होत असतो. तर या काळामध्ये सर्व शुभ कार्य ही स्थगित केली जातात आणि या महिन्यातच आपण जे काही असे उपाय करत असतो तर हे केले जातात. तर आपल्याला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण खूप भरपूर कष्ट करत असतो, भरपूर मेहनत करत असतो, तरीसुद्धा त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही किंवा आपल्या कष्टाचं फळ आपल्या आपल्याला मिळत नाही. घरामध्ये सतत आजारपण असतं. एक व्यक्ती आजारी पडला की मग दुसरा व्यक्तीसुद्धा आजारी पडतो. घरातील मुलं खूप अभ्यास करत होती पण आता मुलं अभ्यास करत नाहीत. मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुलांची प्रगती खुंटलेली आहे. तुमच्या पतीचा एखादा व्यवसाय असेल किंवा मग उद्योग असेल, तो उद्योग अचानक बंद पडत आलेला आहे किंवा उद्योगामध्ये प्रगती होत नाही किंवा मग तुमच्या पतीला नोकरीमध्ये अनेक प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत, नोकरी मिळत नसेल किंवा मग नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहेत तरीसुद्धा नोकरी मिळत नाही, पाहिजे एवढं यश आपल्या कामाला मिळत नसेल, अडलेली कामे पूर्ण होत नसतील, घरामध्ये शुभकार्य होण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होत असतील. तर बघा, आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराच्या बाहेर जात आहे.
किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जात आहे, घरामध्ये अलक्ष्मी असेल, मुलांची प्रगती खुंटत चाललेली आहे, पतीची प्रगती होत नसेल, तर अशा अडचणींसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर किंवा ही सेवा आहे तर ती आपल्याला आषाढ महिन्यामध्ये करायची आहे. तर आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा विशेष सेवा ही करायचीच असते, कारण आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची मूळ स्थानी जाऊन ओटीही भरायची आहे. ज्यांना बघा मूळ स्थानी जाऊन ओटी भरणं शक्य नसेल तर त्यांनी घरच्या घरी आपल्या देवघरासमोर आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला मंगळवारचं स्त्रियांनी खास करून मंगळवारचं व्रत हे करायचं आहे. ज्या श्री स्त्रियांना शक्य नसेल तर त्यांनी पाच सुवासनी जेवणसुद्धा घालायचं आहे. यामुळे आपल्या मुलाबाळांसाठी हे खूप छान असतं, खूप प्रभावी असतं. याचं जे फळ आहे तर ते आपल्या मुलांना मिळत असतं. बघा, ज्यांना शक्य नाही तर त्यांनी एकासुद्धा सवासणीला जेवण करू शकता आणि तिची ओटीही भरू शकता. तर हा जो आषाढ महिना आहे तर अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी, कामिका एकादशी, त्याचबरोबर गुरुपौर्णिमे गुरुपौर्णिमा असे विविध जे काही तिथी असतात तर या तिथींवरती आपण खूप उपाय आणि सेवा करत असतो. आणि अशा काही तिथींवरती बघा पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. यामुळे आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी जर आपण असे उपाय केले तर आपल्या घरातील दोष, वाईट बाधा, अडचणी नष्ट होण्यास खूप फरक पडत असतो. तर अशाच पद्धतीने आपल्या घराची, मुलांची प्रगती होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर दहीभात जो आहे तर तो घरातील वाईट शक्ती शोषून घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये ताकद असते, म्हणून हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपण कोणत्याही दिवशी म्हणजे पंचवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी करू शकता. तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळीच घरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या घरामध्ये सुतक असेल, मासिक पाळी असेल ज्या स्त्रियांना, तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. मग हा उपाय जर करायचा असेल तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकतो, पण ज्या स्त्रियांना पिरियड्स असतील तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. त्याचबरोबर उपायासोबत तुम्हाला काही प्रभावी से सेवासुद्धा करायच्या असतात. बघा, उपायच फक्त केले आणि सेवा केल्या नाही तर याचा जो रिझल्ट आहे तर तो तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामुळे ज्या काही मी सेवा सांगत आहे तर त्या सेवासुद्धा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. तर मग हा उपाय तुम्हाला पंचवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय उद्या करू शकता, परवा करू शकता किंवा मग मंगळवारी करू शकता. मंगळवार हा अतिशय शुभ आणि प्रभावी दिवस आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला हात जोडून नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आणि त्यानंतर स्नान करायचं. त्यानंतर आपल्या देवघरातील देवपूजा करायची आहे, दिवाबत्ती करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून देवांची मस्तपैकी पूजा करायची आणि त्यानंतरच मग उपायाला सुरुवात करायची आहे.
तर त्यासाठी तुम्हाला एक वाटी भरून तांदूळ घ्यायचे आहेत किंवा मग एक ते दोन वाट्या भात होईल एवढे तुम्हाला तांदूळ घ्यायचे आणि ते शिजवायचे आहेत. तर त्याचा आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, यामध्ये अजिबात मीठ हे टाकायचं नाही. तर हा भात शिजवल्यानंतर तुम्हाला दोन प्लेट घ्यायचे आहेत आणि दोन्ही प्लेटमध्ये समान भात हा काढायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला एक एक चमचा दही टाकायचा आहे. दुसरं काही टाकायची काही गरज नाही, तर त्यावरती फक्त आपल्याला दही टाकायचं आहे. आणि हा भात शिजवल्यानंतर हा भात आपल्या देवघरासमोर घेऊन जायचा आहे. देवांसमोर पाच दहा मिनटं भात ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा भात उचलायचा आहे आणि सर्व घराच्या कानाकोपऱ्यातून हा भात आपल्याला घेऊन सर्व भिंतींना टच करायचा आणि थोडा थोडा अगदी दोन चार चितोडे भाताचे प्रत्येक रूममध्ये आपल्याला टाकायचे आहेत. कानाकोपऱ्यामध्ये टाका. तर हॉल, बेड, किचन संपूर्ण रूममध्ये आपल्याला थोडा थोडा हा भात शिंपडायचा आहे आणि प्रत्येक भिंतींना भिंतींना टच करायचा. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे आणि जी प्लेट आपण एक प्लेट घेतलेली आहे का नाही, ती प्लेट आपल्या घरावरून मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवायची आहे. आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली किंवा मग तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये सुद्धा हे हा भात जो आहे तर तो तुम्ही अर्पण करू शकता किंवा फेकून देऊ शकता. त्यानंतर घरी यायचा किंवा मग दुसऱ्या व्यक्तीने जरी असले तरी काय करायचं, दुसरी देवासमोरची प्लेट उचलायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही प्लेट आपल्या मुलांवरून, पतीवरून, घरातील आजारी व्यक्ती असतील तर त्यांच्यावरून, मुलं असतील मुलं असतील तर प्रत्येक व्यक्तीवरून हा भात पाच वेळा उतरवायचा आहे. मग म्हातारी व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील तर अशा सर्व व्यक्तींवरून हा भात उतरून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा भात आपल्या बाल्कनीवर ठेवून द्यायचा आहे किंवा मग टेरेसवर, पत्र्यावर तुम्ही हा भात कुठेही ठेवून देऊ शकता. जिथे कुठे पशु पक्षी येतील तिथे खातील, तर अशा पद्धतीने हा भात ठेवायचा आहे. यामुळे काय होतं तर आपले पितृ हे तृप्त होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष किंवा वाईट बाधा संपून जाण्यास मदत होते. तर बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये ज्यावेळेस शक्य होईल तर त्यावेळेस काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे किंवा शक्य नसल्यास गुरुचरित्राचा चौदावा अध्याय किंवा मग अठरा अध्याय पठण करायचा आहे. तर आषाढ महिन्यामध्ये ह्या सेवा आपल्याकडून झाल्याच पाहिजेत. जरी तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मग काय करायचं, श्रवण करायचं आहे आणि ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या श्रवण करायच्या. तर अतिशय उच्च कोटीच्या ह्या सेवा आहेत. तर बघा, तुम्हाला ह्या सेवा तुमच्याकडून आषाढ महिन्यामध्ये झाल्याच पाहिजेत. तर बघा, आषाढ महिन्यामध्ये ह्या जर आपण सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. तर बघा काय होतं, जर ह्या आपण सेवा जर केल्या आणि हा उपाय केल्या तर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं, घरातील अडचणी दूर होतात आणि प्रत्येक कामाला आपल्याला यश मिळतं.
घरातील छोटे मोठे वाद हे मिटतात. अगदी छोटे भांडणे सुद्धा असतील ती सुद्धा दूर होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भात हा आपण टाकत असताना किंवा भाताचा हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये सतत आपल्याला विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा हे पठण करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वीच आपल्या घरामध्ये करायचा आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली उपाय आहे, सर्वांनी करायचा आहे आषाढ महिना संपण्यापूर्वी. यामुळे घराची प्रगती थांबणार नाही, त्याचबरोबर कायमचा पितृदोष वास्तुदोष हा सुद्धा नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ.